मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे विजयासाठी आवश्यक 85,000 मते कशी मिळवणार? नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सन 2014 आणि 2019 असे सलग दोन पंचवार्षिक निवडणुका आमदार सौ सीमाताई हिरे यांनी जिंकल्या आहेत. भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आमदार सौ सीमाताई हिरे यांना उमेदवारी जाहीर केली. भाजपने पुन्हा एकदा त्यांच्यावर तिसऱ्यांदा विश्वास टाकलाय. 2014च्या निवडणुकीपूर्वी संपूर्ण भारतामध्ये मोदी लाट होती. या लाटेमध्ये नाशिकच्या पूर्व, पश्चिम, मध्य अशा तीनही मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले. नाशिक पश्चिममधून सौ सीमाताई हिरे यांना 67,489 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे सुधाकर बडगुजर यांना 37,419 मते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजी चुंबळे यांना 30,236 मते, काँग्रेसचे दशरथ पाटील यांना 21,981 मते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर DR Karad यांना 16,870 मते आणि माजी आमदार मनसेचे नितीन भोसले यांना 8,712 मते मिळाली होती. सन 2019च्या निवडणुकीमध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार सौ सीमाताई हिरे यांना 77,097 मते मिळाली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अपूर्व हिरे यांना 67,475 मते मिळाली होती. अत्यंत अटीतटीच्या या सामन्यामध्ये सीमाताई हिरे या 9,422 मतांनी विजयी झाल्या होत्या. 2024च्या निवडणुकीमधील आमदार सौ सीमाताई हिरे यांचे प्लस पॉईंट काय आहेत ते आपण पाहूया. सौ सीमाताई हिरे यांनी सिडको आणि अशोकनगर येथे जनसंपर्क कार्यालय सुरू केले. या जनसंपर्क कार्यालयामध्ये कायम सामान्य नागरिक, महिला, दिव्यांग, विधवा, ज्येष्ठ नागरिक यांचा राबता असतो. महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या विविध योजना आणि योजनांसाठीच्या कागदपत्रांची पूर्तता या कार्यालयातून केली जाते. असे सुमारे 3,500हून अधिक लाभार्थी सौ सीमाताई हिरे यांच्याशी जोडले गेले आहेत.
प्रामुख्याने ही जी निवडणूक आहे येणाऱ्या विधानसभेची, ही कुठल्याही लाटेवर किंवा कुठल्याही याच्यावर अवलंबून न राहता ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने मागच्या 10 वर्षातला माननीय सीमाताई हिरे यांचा कार्यकाळ बघितलेला आहे. मतदारांमध्ये महायुती सरकारबद्दल असलेली सुप्त लाट आम्ही घरोघर प्रचार करताना दिसत आहे. या सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत आणि काही ज्या योजना राबवलेल्या आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, ह्या योजनेचा अनेक वंचित महिलांना या योजनेचा अत्यंत लाभ झालेला आहे. या लाभाचं परतफेड करण्याच्या दृष्टिकोनातून महिला अत्यंत उत्सुक झालेल्या आहे की त्यांनी या सरकारने राबवलेली ही योजना ही अत्यंत त्यांच्या उपयुक्त होती. त्यांच्या अनेक अडचणीतनं याच्यातनं मार्ग निघत असतो.
आमदार सौ सीमाताई हिरे या स्वतः शांत आणि संयमी स्वभावाच्या आहेत. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. कोणतीही अडचण आली तरी नागरिकांना सहज उपलब्ध होणाऱ्या अशी त्यांची ख्याती आहे. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली. या लाडक्या बहिणींच्या लाभार्थींचा लाभही आमदार सौ सीमाताई हिरे यांना मिळू शकेल असे त्यांच्या समर्थकांना वाटते.
नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ विद्यमान नगरसेविका सौभाग्यवती माधुरीताई बोलकर, त्याचप्रमाणे कल्पना पाटोळे, महिला भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चातर्फे या सातपूर विभागामध्ये पत्रकाचं वाटप चालू आहे. ताई, काय म्हणतो प्रचार?
खूप छान, चांगली म्हणजे लोकांची चांगले विचार आहेत की ताईंच्या माध्यमातून ताईंनी खूप कामं केलेले आहेत. 10 वर्षात ताईंच्या कामांची पावतीच ताईंनी दाखवलेली. त्यासाठी महिला ज्या ज्या घरी आम्ही जातोय तिथं सांगताय की तुम्ही आजच गुलाल टाकून घ्यावा.
ओके ओके कल्पना ताई, काय सांगाल?
सीमाताईंबद्दल काय सांगायचं, लोकांकडनंच खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि 23 तारखेला नक्कीच ताईंचा गुलाल उधळणार, यात काही शंकाच नाही.
बरं, प्रचार करताना तुम्हाला काय अनुभव येतोय?
खूप छान बुवा, असं सर्वजण म्हणतात की आमदार सीमाताई हिरेच येणार आहे. 101%.
101%. बरं बरं बरं.
भारतीय जनता पक्षाची संघटना आणि कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत. याशिवाय माऊलींचा आशीर्वाद त्यांना लाभतो आणि त्यामुळे सेवेकरांची एक गठ्ठा मते सौ सीमाताई हिरे यांना मिळतात असे बोलले जाते. सातपूर आणि सिडकोमधील महिला वर्ग त्यांनी बांधून ठेवला आहे. तर दरवर्षी सौ सीमाताई हिरे खानदेश महोत्सवाचे आयोजन करतात. त्या माध्यमातून कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागातील मूळ खानदेशी मतदारांना आकृष्ट करतात असेही बोलले जाते. आपण जशा सौ सीमाताई हिरे यांना प्लस पॉईंट ठरणाऱ्या काही गोष्टी पाहिल्या, तशी आपण त्यांच्या पुढील आव्हाने पाहूया. भाजपा महायुतीतर्फे 2024च्या निवडणुकीमध्ये आमदार सौ सीमाताई हिरे यांचे नाव उमेदवारांच्या पहिल्या यादीमध्ये जाहीर झाले. त्यापाठोपाठ 2019च्या निवडणुकीमध्ये सौ सीमाताई हिरे यांना सहकार्य करणारे भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक दिनकरअण्णा पाटील, भाजपा कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे, कैलास आयरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, भाजपच्या माजी नगरसेविका पल्लवी पाटील यांचे पती स्वप्नील पाटील, भाजपचे सिडकोतील पदाधिकारी बाळासाहेब पाटील, जगन पाटील यांनी सौ सीमाताई हिरे यांच्या उमेदवारीला विरोध केला.
त्यापैकी दिनकर अण्णा पाटील हे केवळ विरोध करून थांबले नाही, तर त्यांनी तातडीने दुसऱ्या दिवशी मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांची भेट घेतली आणि भाजपला जय श्रीराम करून मनसेच्या रेल्वे इंजिनमध्ये बसले. तर भाजपा कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे यांनीसुद्धा शिवसेनेचे खासदार श्री संजय राऊत यांची भेट घेतली आणि ते शिवसेनेच्या वाटेवर आहेत. भाजपचे माजी नगरसेवक शशिकांत जाधव, कैलास आयरे, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे हे अद्याप कुठेही प्रत्यक्ष प्रचारामध्ये उतरलेले दिसत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सन 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवलेले आणि सीमाताई हिरे यांच्याविरुद्ध 67,475 मते मिळवलेले डॉक्टर अपूर्व हिरे यांनी आपली शक्ती महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सुधाकर बडगुजर यांच्या मागे उभी केली आहे.
इंडस्ट्रीमध्ये निघणारे सगळे कॉन्ट्रॅक्ट हे फक्त भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना मिळाले पाहिजे, त्यांच्याच नगरसेवकांना मिळाले पाहिजे, दुसरं कोणालाही मिळता कामा नये आणि त्याकरता इंडस्ट्री बंद पडल्या तरी चालतील इथपर्यंतची भूमिका ही खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष आज या मतदारसंघामध्ये घेतोय. हे कारखाने चालतायत का बंद होत आहेत का त्यांना त्रास होतोय याच्याशी कुठलीही भूमिका या लोकांची आज उरलेली नाही. गेल्या 15 वर्षात एक सुद्धा नवीन कारखाना, एक सुद्धा नवीन प्रकल्प या मतदारसंघात आणला तर नाहीच नाही, परंतु जे आहेत त्यांना सुद्धा त्रास देऊन इथून पळून लावण्याची भूमिका या मंडळीची आहे. आज पुण्यासारख्या शहरामध्ये IT पार्कच्या रांगा लागल्या, पण औषधाला का होईना एकही IT park आज नाशिकमध्ये सुरू झाला नाही, लॉजिस्टिक पार्क या ठिकाणी आला नाही, कुठलंही विकासाचं काम याच्यामध्ये आलं नाही, कुठलीही रोजगाराची निर्मिती होईल अशी भूमिका आमदारांच्या वतीने घेतली गेली नाही. आज खऱ्या अर्थानं सातपूर असेल, सिडको असेल, ही सगळी कामगार वसाहत आहे. या कामगार वसाहतीमध्ये आज आमच्या तरुणाच्या हाताला काम मिळण्याकरता कुठलीच भूमिका नाही, कुठली योजना नाही, 10 वर्षात 15 वर्षात कुठलंही काम नाही. आणि त्यामुळे आमची परिस्थिती अशी होते साहेब की जो तरुण या ठिकाणी पुढे येतोय किंवा शिकतोय, आज सुशिक्षित होतोय, त्याला रोजगारासाठी मुंबईला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, बँगलोरला जावं लागतं, हैदराबादला जावं लागतं, पण नाशिकमध्ये त्याला काम मिळत नाही. आणि काही दिवसांना आमची परिस्थिती पुण्यासारखी होईल, आम्हाला नाशिकमध्ये पाट्या लावायची पाळी येईल की आमचं शहर हे ज्येष्ठ नागरिकांचं शहर आहे, कारण आमचे सगळे तरुण हे कामधंद्यासाठी बाहेर गेलेत आणि आमच्याकडे फक्त ज्येष्ठ नागरिक उरले.
त्या पाठोपाठ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर DL Karad यांनीही सुधाकर बडगुजर यांच्यासाठी माघार घेऊन बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे.
मला तर उद्योजकांनी असं सांगितलं की डॉक्टर साहेब त्यांच्याकडे गेलं की ते सांगतात तुम्ही जर नागपूरला उद्योग आणणार असेल तर तुम्हाला सगळ्या सवलती देऊ, दुसरीकडे उद्योग नेणार असेल तर आम्ही काही पाठिंबा देणार नाही. म्हणजे हा नागपूरचा मुख्यमंत्री आहे का?
मग नाशिक कशासाठी दत्तक घेतलं होतं? आणि म्हणून नाशिकचा द्वेष करणारे हे फडणवीस आहेत, आपण हे पाहिलं. त्यांनी आपल्याला आश्वासन काय दिलं होतं? नमामी गोदा, आपला प्राण आहे गोदावरी नदी, तिचा विकास करण्याचं, ती स्वच्छ करण्याचं, ते सुंदर करण्याचं, ते पर्यटन केंद्र करण्याचं आश्वासन दिलं. आणि गंगेमध्ये जी काही परिस्थिती तशी इथं आम्ही निर्माण करू. गंगेमध्ये काय परिस्थिती ते कोविडच्या काळात आपण पाहिलेली, परंतु आपल्या गोदावरीची जे गटार गंगेचं स्वरूप आहे ते अजून काही बदललेलं नाही.
आमदार सौ सीमाताई हिरे यांना त्यांच्या विरोधात गेलेल्या दिनकर अण्णा पाटील, विक्रम अण्णा नागरे यांचे 2019च्या निवडणुकीत मिळालेले पाठबळ आता मिळणार नाही. तर नाराज असलेले धनंजय बेळे, शशिकांत जाधव, कैलास आयरे, जगन पाटील, बाळासाहेब पाटील यांची प्रचारातील उदासीनता सौ सीमाताई हिरे कशी भरून काढणार हे खरे आव्हान त्यांच्यासमोर आहे. याशिवाय गेल्या 10 वर्षांमध्ये सौ सीमाताई हिरे यांनी सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये मोठे प्रकल्प आणले नाहीत. स्थानिक युवकांना पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद येथे नोकरीसाठी जावे लागते. आमदार सौ सीमाताई हिरे या केवळ ग्रीन जिम आणि खेळणी यासाठीच प्रसिद्ध आहेत असा आक्षेप आता विरोधकांकडून घेतला जातो. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात तब्बल 4.5 लाख मतदार आहेत. त्यापैकी 65% मतदान झाले तरी विजयी उमेदवारासाठी 80 ते 85 हजार मतदान आवश्यक ठरणार आहे. आमदार सौ सीमाताई हिरे विजयाचे हे गणित आणि 85,000 मते कसे मिळवतात हे पाहणे रंजक ठरेल. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.